नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट 2ने शुक्रवारी मोठी कारवाई केली आहे. पोलीस हवालदार गुलाब सोनार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे सातपूर पोलीस स्टेशन येथे भारतीय दंडविधान कलम 369 या गुन्ह्यातील चोरीस गेलेली हिरो होंडा कंपनीची शाईन मोटरसायकल ही इसम सौरभ मगर, वय वर्ष 21, राहणार वाखरवाडी, देवळा, जिल्हा Nashik याने चोरी केल्या असल्याची माहिती मिळाली होती. त्यास नाशिकचे गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदेश पाडवी, पोलीस हवालदार गुलाब सोनार, पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी, पोलीस हवालदार अतुल पाटील, पोलीस हवालदार प्रशांत बालझाडे, त्याचबरोबर जितेंद्र वजिरे यांनी सापळा करत ही कारवाई केली आहे. उपरोक्त नमूद गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या 45,000 रुपये किमतीची होंडा कंपनीची शाईन मोटरसायकलसह त्याला ताब्यात घेतलाय. पुढील कार्यवाहीकरता सातपूर पोलीस ठाणे या ठिकाणी हा गुन्हा वर्ग करत पुढील तपास सातपूर पोलिसांच्या माध्यमातून सुरू आहे. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, Nashik.